नमस्कार, Ujwala's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वात अगोदर गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण shrikhand बनवणार आहोत. एकदम क्रीमी आणि स्मूथ असं बनवून तयार होतं. shrikhand आंबट होऊ नये यासाठी काय करायचं हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर इथं मी खोलगट भांडं घेतलेलं आहे. त्यावर एक चाळणी ठेवून एक कॉटनचा कपडा किंवा रुमाल घ्यायचा आहे. तर इथे मी 500 ग्रॅम इतकं दही घेतलेलं आहे, जे आपण कपड्यामध्ये घालायचंय. तर आता याची एक पुरचुंडी बनवायची आहे या पद्धतीने, आणि मग याला थोडं प्रेस करून याचं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचंय. तर ही जी पुरचुंडी आहे ती एकतर खुटीला टांगून द्यायची किंवा त्यावर वजनदार असं काहीही ठेवू शकता. तर आता याचं पाणी निथळण्यासाठी 8 ते 10 तास किंवा रात्रभर सुद्धा ठेवू शकता. तर चक्का जो आहे तो जास्त आंबट होऊ नये यासाठी काय करायचं, तर पाणी निथळण्यासाठी याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. यामुळे आपला चक्का जो आहे तो आंबट होणार नाही. साधारणतः 8 ते 10 तासानंतर इथे तुम्ही बघू शकता आपला चक्का जो आहे तो तयार झालेला आहे. तर आता याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. त्यानंतर याला स्पॅच्युलाने छान असं घोटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही चाळणीतून सुद्धा काढू शकता. यामुळे छान असं याला क्रीमी टेक्स्चर येतं. तर आता यामध्ये 1 वाटी पिठी साखर घालायची आहे. 1 वाटी जर चक्का असेल तर त्यासाठी 1 वाटी पिठी साखर घ्यायची आहे. एकास एक जे प्रमाण आहे ते एकदम बरोबर आहे. यामुळे shrikhand जे आहे ते एकदम बाहेर जसं डब्यामध्ये मिळतं एकदम परफेक्ट तसंच बनवून तयार होतं. पिठी साखर घातली की पुन्हा एकदा याला छान असं घोटून घ्यायचं आहे. जेवढं आपण याला जास्त घोटून घेऊ तेवढं मस्त असं श्रीखंडाला क्रीमी टेक्स्चर येतं. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. मिक्स करून झालं की इथे मी 3 ते 4 चमचे दुधामध्ये केसर भिजवून ठेवलं होतं ते घालून घेऊयात. यामुळे श्रीखंडाला खूप मस्त असा रंग येतो. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. श्रीखंडाला मस्त असा फ्लेवर येण्यासाठी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेले पिस्ते घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा ड्रायफ्रूट्स घालू शकता. त्यासोबतच इथे मी चिमूटभर जायफळ घातलेला आहे. जायफळ घालताना खूप जास्त नाही घालायचं, एकदम चिमूटभर घालायचं. वेलची आणि जायफळ याचं जे कॉम्बिनेशन आहे ते श्रीखंडामध्ये खूप छान लागतं. तुम्ही सुद्धा आवर्जून जायफळ घाला.
सगळं काही मस्त असं एकजीव करून झालं की साधारणतः एक तासभर तरी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे श्रीखंडाला. तर गरमागरम पुरीबरोबर सर्व करूयात. गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्त्याचे काप आणि रोज पेटल्स घातलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.